Hello friends, welcome back to my YouTube channel. तर अ, खूप दिवसांनी आपले व्लॉग्स आलेले नाही आहेत, तर अ, त्याचं पण कारण मी सांगते आणि सध्या काय काय गोष्टी चालू आहेत ते पण तुम्हाला निवांतपणे सांगते. तर आमची सई आलेली आहे आमच्याकडे.
काय खोटं बोलती सई?
ती मला नाही देत, तुम्हाला देत असेल.
जितेंद्र.
ती- मी कोणालाच त्रास देत नाही, है ना गं सई?
तुम्हाला देत असेल.
आ, <laughs> मान्य केलं सईने शेवटी.
माझा कोणालाच त्रास नाही, कळलं का?
शेवटी सईने मान्य केलं शेवटी, तुम्हाला त्रास देत, ती मला नाही देत.
मी काय म्हणलं?
पण सईला काय माहिती ना की खरं काय खोटं काय आहे का नाही सई?
सकाळी बघितलं की तिने खरं खोटं काय.
तेच ना, सईला काय माहिती ना काय खरं आहे काय खोटं आहे, कोण कोणाला त्रास देते, कोण कोणाला हिनवतं, कोण कोणासोबत भांडण करतं, आहे का नाही ग सई?
हा. आ, काय काय बोलते?
बास मी बुबडी आहे.
ती आता उगाच ते फोटो कॅमेऱ्यामुळे तुला सांगते तशी.
असं काही नाही, सईला माहिती आहे कोण कोणाला किती त्रास देते.
हा.
सकाळचं तुम्ही लवकर उठले नाही ना म्हणून.
सईला माहिती आहे तिची आत्तू काय करते, आहे का नाही?
हा ना.
आहे का नाही सई? हा, तर आपण व्लॉग कंटिन्यू करूया. तर आम्ही म्हणजे माझे व्लॉग्स काय येत नव्हते त्याचं कारण पहिल्यांदा सांगते. तर एक महिना झाले आम्ही एक नवीन सुरुवात करतोय आमच्या आयुष्यात आणि त्याच कामामध्ये एवढी मी म्हणजे बिझी, एवढं गणगण गणगण डोक्यामध्ये होती की बास रे बास. त्यात तुम्हाला माहिती आहे की बँकेमध्ये मार्च एंड म्हणल्यावरती किती प्रेशर असतो आणि आम्हाला दोघांना सगळं म्हणजे मम्मी पप्पा तर मदत करतातच आहे किंवा मम्मी पप्पांची आम्हाला मदत आहेच प्रत्येक गोष्टीची, पण खूप साऱ्या गोष्टींची ज्यावेळेस आपण पहिल्यांदा नवीन सुरुवात करतो खूप गणगण राहते डोक्यामध्ये आणि त्या गणगणीमध्ये मला काही सुचत नव्हतं ब्लॉग करणं किंवा व्हिडिओ काढणं. आणि मग आता खूप म्हणजे भर बरंच काम उरकत आले, भरपूर काम पेंडिंग पण आहे, पण आता उद्या ओपनिंग असल्यामुळं आणि <laughs> मेन म्हणजे काय करतोय हे सांगायचं राहिलं तर आम्ही एक हॉटेल टाकतोय, म्हणजे मिसळ, स्पेशल मिसळ माझ्या आईवडिलांच्या इकडनं, म्हणजे त्यांची जी मिसळ आहे ना ट्वेंटी फाय इयर्सपासून मिसळ प्रसिद्ध आहे आणि तर तेच आम्हाला ती टेस्ट आम्हाला शहरामध्ये द्यायची होती. तर शहरामध्ये कारण की आम्ही खूप ठिकाणी मिसळ खाल्ली, पण जी चव गावाकडे म्हणजे माझ्या मम्मी पप्पांच्या हॉटेलला आहे तशी चव आम्हाला कुठेच भेटत नव्हती, म्हणजे इकडे पी सी एम सी एरियामध्ये सिटीमध्ये. तर मग आम्ही विचार केला, म्हटलं चला आपण सुरुवात तर करूया, नंतर समजेल आपल्याला काय रिस्पॉन्स येतोय. तर आम्ही मग सुरुवात केली. खूप गोष्टी कठीण होत्या, पण श्री स्वामी समर्थ, स्वामी सगळं अशक्यही शक्य करतात स्वामी. तर खरंच अशक्य गोष्टी पण शक्य झाल्यात आमच्या आयुष्यात खूप साऱ्या, आणि ते सगळं स्वामींच्या कृपेने. आणि सात दिवस झाले गुरुचरित्राचं पारायण पण लागलं होतं मंदिरामध्ये.
आमच्या हॉटेलचं ओपनिंग होण्याच्या दोन दिवस अगोदर म्हणजे हॉटेलच्या दोन दिवस अगोदरच आमचं गुरुचरित्राचं पारायणाचं समाप्ती होत होती. म्हणजे मला असं वाटलं की सगळ्याच गोष्टी एकदम देवाच्या यानेच घडून येतात ते. आम्ही दोघंही पारायणाला बसलो होतो गुरुचरित्राच्या आणि एवढं छान वाटलं ना की बाबा आपण शुभ कार्य करतो, शुभ कार्य करायच्या अगोदर आपलं पारायण पण घडून जाते. तर पुढचा व्लॉग आपण कंटिन्यू करूया. आम्ही इकडं आलोय दादांच्या घरी त्यांना इन्व्हिटेशन द्यायला. तर आता आता आम्ही चाललोय दादांकडे इन्व्हिटेशन द्यायला. त्यांना इन्व्हिटेशन देतो कारण की रात्री आदित्यना आम्ही वाकीला गेलो होतो. आम्हाला खूप माल पण भरायचा होता हॉटेलचा.
ए सही लगे सही लगे हा सांग कुठे यायचं सांग त्यांना उद्या.
कुठे यायचं सई आपल्याला?
हॉटेलवर.
हॉटेलवर. ॲड्रेस नाही माहिती सईला पण. तर आता आम्ही निघालोय इकडनं सोसायटीमधून आणि आता डायरेक्टली आम्ही जाणार हॉटेलवरती. तर हॉटेल हे मिसळचं आहे आणि मिसळ स्पेशल मिसळ असणार आहे. स्पेशल मिसळ कढीवाडा, जे माझ्या आईवडिलांचं, भावाचं आणि चुलत्यांचं पहिल्यापासून म्हणजे पंचवीस वर्षापासून आमची हॉटेलची परंपरा किंवा खूप म्हणजे फेमस म्हणता येईल. तर ती टेस्ट आम्हाला शहरामध्ये द्यायची होती आणि आम्ही आता ती टेस्ट शहरामध्ये घेऊन येतोय लवकरच. आणि उद्या आपल्या हॉटेलचं ओपनिंग आहे. हॉटेलचं मी तुम्हाला व्हिडिओ आत्ता दाखवते शॉर्टमध्ये. आणि हे आपलं काम असं झालेलं आहे छान. तर तर हे आपलं हॉटेल आणि हॉटेलचं ओपनिंग आता उद्या असणार आहे. खूप म्हणजे खूप धावपळ वगैरे आमची कंटिन्यू धावपळच चालू आहे. त्याच्यामुळं कोणत्याच गोष्टी आम्हाला म्हणजे ही व्हिडिओ शूट वगैरे किंवा ब्लॉग बनवायला त्यामुळेच मला. तर आता आम्ही आलो आहे हॉटेलवरती. हे सगळं माल जो आहे ना हा रात्री भरला आम्ही. रात्री आम्हाला इकडनं मी ज्यावेळेस ऑफिसमधून आले त्यानंतर मग आम्ही चाकणला गेलो. तिथं मम्मी पप्पा आले होते. मम्मी पप्पाने अगोदरच बाजार वगैरे भरून ठेवला होता आणि भरपूर सामान घ्यायचं होतं, तर मम्मी पप्पांनी सगळं घेऊन ठेवलं होतं गाडीमध्ये. आणि आता हे जे सामान आहे ना हे आपल्याला हॉटेलवरती ठेवायचे. ज्यावेळेस आम्ही रात्री बा माल वगैरे घेतला त्याच्यानंतर घरी गेलो. घरून मग आम्ही खंडोबाला गेलो, देवाला पत्रिका ठेवली. त्यानंतर गावाला गेलो, गावाला पण देवाला पत्रिका ठेवून आलो. आणि रात्री आम्हाला एक वाजले होते घरी येऊन, घरी येण्यासाठी. तर घरी आलो आम्ही रात्री आणि सकाळी लगेचच आम्हाला इकडं गणपतीला जायचंय पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये जाण्यासाठी आम्ही निघालो. तर हा असा पसारा झालेला आहे पहा तुम्ही किती. आणि आदित्य मटेरियल घेऊन येतोय गाडीतून.
तर आता आम्ही निघालोय हॉटेलवरून.
बेल्ट लावतो, बेल्ट लावतो.
कुठे बेल्ट? तर आता आम्ही निघालोय हॉटेलवरून आणि आता आम्ही जातो गणपती बाप्पाला. गणपती बाप्पाला दर्शन घेतो, पत्रिका देतो, आमंत्रण देतो बाप्पाला. आता पोहोचेलच आम्ही थोड्या वेळात, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही पोहोचलोय पुण्यामध्ये, पार्किंगला गाडी लावली आहे आणि आता जातो आम्ही बाप्पाचं दर्शन घ्यायला. पत्रिका घेतली बाप्पासाठी. तर हे बघा, आम्ही आलोय आता गणपती मंदिरापाशी. आता आम्ही आलोय गणपती मंदिरापाशी, आवाज काही येत नसल.
मोदक खायचा तुला? मोदक उकडीचा आवडतो का तुला?
आणि आता आमच्या सईला उकडीचा मोदक घेणार आहे आम्ही.
आवडतो का? खाणार का मग? खाऊन बघ ना, बाहेर लागतो इथं.
मस्त उकडीचा मोदक घेणार आहे ना सई, तुपातला छान छान.
खा, चांगला लागतो.
तर बाप्पाचं दर्शन घेतो. बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही आलोय स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. आणि
मग तुला मन कसं लागतं?
आता आम्ही स्वामींचं दर्शन घेतो. आता आम्ही आलोय पुण्यातून, जेवण वगैरे केले आणि इतकं थकले की बस रे बस, खूप म्हणजे खूप जास्त थकले. खूप जास्त थकवा येतो, खूप जास्त काम, त्याच्यामुळे असं सुचत नाही की बाबा ब्लॉग बनवावं का नाही बनवावं. बनवायची तर खूप इच्छा असती, पण असा टाइमच भेटत नाही की व्हिडिओ शूट करून मग टाकावा असा. तर म्हटलं आता एवढं चांगली सुरुवात करतीये तर म्हटलं टाकावं एखादा ब्लॉग. आणि आता आम्ही हॉटेलवरती जाणार आहे. खूप काम पेंडिंग आहे हॉटेलवरती पण, आणि भरपूर सामान घ्यायचं होतं पुण्यातून पण. देवाचं दर्शन खूप छान झालं. तर मी आता साफसफाई करते, सगळा पसारा काढलाय. आमची सई मला मदत करते, खूप सईने मदत केली मला खरंच. कोणी तर एवढा पसारा पडलेला आहे सगळा. हे बघा इकडं तर खूप आहे, काय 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 ठेवलं इकडं पण भरपूर आहे. आणि हे आता भो पहिल्यांदा धुवून घेते मी आणि मग नंतर त्याच्यानंतर हे वरचं मला हे साफसफाई करावी लागणार आहे, तर मग नंतर वरचं करते. आणि चल की आदित्य कुठे की एकटीच करते एवढी साफसफाई. आदित्यला पण खूप काम आहेत. आदित्यला आता फ्रीज आणायचं आहे, बाहेर कुंड्यांची कामं करायची, त्याच्यानंतर काउंटर आणायचा, काउंटर राहिलाय आमचा आणायचा, आणि अजून पण भरपूर गोष्टी आहेत, फ्रीज वगैरे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आदित्यला करायच्या ते. तर आदित्य गेला बाहेर, मग त्याच्यामुळं म्हटलं की आता कोण नाही तर आपलं आपलं चला चालू करू साफसफाई. आता हे सगळं आम्ही आता साफ करतो मी आम्ही ग देवाला गेलो ना, तर त्याच्यानंतर घरी जायला मला काही जमलंच नाही. तसंच आम्ही हॉटेलवरती आलो आणि आता लगेचच हे सगळं उरकून घेते मी पटकन.